या भागामध्ये या भागातील लोकप्रिय असे आमदार आदरणीय गणपत शेठ गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये गेली अनेक वर्ष या मैदानावरती कबड्डीचे सामने भरवले जातात महाराष्ट्रामध्ये आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजींनीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमोचषक हा सर्व ठिकाणी साजरा करावा वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून युवकांना त्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची संधी देण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला सर्वांना सूचित केलं आहे गणपत शेठ गायकवाडांनी या भागामध्ये हा नमोचषक जो सुरू केला आहे मी त्यांचं मनोपूर्वक धन्यवाद देतो खरं तर ते अनेक वर्ष देवेंद्रजींच्याच नावाने कधी सी एम चषक करायचे त्यानंतर डी सी एम चषक केला आणि आता नमो चषक करतायत त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी अनेक वर्ष या भागांमध्ये युवकांना विशेष पाहून सर्व क्षेत्रांमध्ये खेळाडू म्हणून त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे त्यांना विविध संधी प्राप्त झाली पाहिजेत या दृष्टिकोनातून या स्पर्धांचं आयोजन केलं आहे स्पर्धांचं आयोजन करत असताना पूर्ण त्या स्पर्धांमध्ये कुठेही कमतरता राहणार नाही राष्ट्रीय स्तरांवरच्या असणाऱ्या स्पर्धा ज्या पद्धतीच्या असतात त्याच पद्धतीचं काम किंवा त्याच पद्धतीच्या या स्पर्धा या गेले अनेक वर्ष होत आहेत मी त्यांना आणि सर्व खेळाडूंना या स्पर्धेच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद